Praise the Lord, hallelujah. पुन्हा एक आजच्या या संदेशामध्ये मी पास्टर Shamkant Sarvagode आपलं मनपूर्वक स्वागत करीतो. प्रियानो, आपण देवाचं वचन ऐकत आहोत आणि बायबल देवाचं वचन सांगतं, विश्वास हा वार्तेने व वार्ता देवाच्या वचनाने होते. जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा आम्ही सुरक्षित राहतो. जेव्हा आम्ही परमेश्वराचं ऐकतो तेव्हा परमेश्वर आमचं ऐकतो. प्रियजनांनो, आपणास परमेश्वरानं दोन कान दिलेले आहेत, यासाठी की आम्ही ऐकण्यास शीघ्र पाहिजे, रागास मंद पाहिजे, बोलण्यास सावकाश पाहिजे. आणि म्हणून प्रियजनांनो, आजचा संदेश जर तुम्ही ऐकाल तर नक्की तुम्ही आशीर्वादित व्हाल. आजच्या संदेशासाठी पवित्र शास्त्रातून लूक वर्तमान याचा सहावा अध्याय शेहेचाळीस ते एकोणपन्नास ही वचनं आज आपण पाहूया. पवित्र शास्त्रातून लूक वर्तमान याचा सहावा अध्याय शेहेचाळीस पासून. तुम्ही मला प्रभू प्रभू म्हणता, पण जे मी सांगतो ते का करत नाही? जो कोणी मजकडे येतो, माझी वचने ऐकून त्याप्रमाणे करतो, तो कोणासारखा आहे हे मी तुम्हाला दाखवितो. तो कोणा एका घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे. त्याने खणीत खणीत खोल जाऊन खडकावर पाया घातला. मग पूर आला तेव्हा ओघ त्या घरावर आदळला, तरी त्यामुळे ते हलले नाही, कारण ते मजबूत बांधले होते. परंतु जो कोणी ऐकून त्याप्रमाणे करीत नाही तो पाया न घालता जमिनीवर घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे. त्या घरावर ओघ आदळला तेव्हा ते तत्क्षणी पडले आणि त्याचा मोठा नाश झाला. आम्हाला पाहायला मिळतं की पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं हा दाखला किंवा हे एक उदाहरण दिलेलं आहे. प्रियानो, जेव्हा आम्ही ऐकतो आणि ऐकून त्याप्रमाणे जेव्हा आम्ही परमेश्वराचं ऐकून त्याप्रमाणे आम्ही जेव्हा करतो तेव्हा आम्ही सुरक्षित राहतो. आणि म्हणून या ठिकाणी प्रभू येशू म्हणतो की तुम्ही मला प्रभू प्रभू म्हणता, तुम्ही मला प्रभू प्रभू म्हणता, पण जे मी सांगतो ते का करत नाही? आपण प्रार्थना करून प्रभू येशूला आपल्या गोष्टी ऐकवतो आणि प्रभूनं आपलं ऐकावं अशी आपली उत्कंठ आणि प्रकट इच्छा असते. आणि परमेश्वर आमचं ऐकतो आणि ऐकून तो आम्हाला सहाय्य करतो. परमेश्वरानं तुमच्या प्रार्थना ऐकल्या, तुम्हाला उत्तर दिलं म्हणून परमेश्वराची आज तुम्ही प्रभूनं दिलेला आनंद उपभोगत आहात. आरोग्यात तुम्ही आहात, आशीर्वादित आहात.
तुम्ही आणि तुमचा परिवार सुरक्षित आहे, कारण मागील दिवसात प्रभूनं तुमचं ऐकलं. माझ्या प्रियानो, येशू ख्रिस्ताने योहान दहा मध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, मीच उत्तम मेंढपाळ आहे आणि मी माझी मेंढरं काय करतो, माझी मेंढरं माझी वाणी ऐकतात. मी ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या नावानिशी ओळखतो. माझी मेंढरं मी बाहेर काढतो, मी पुढे चालतो, माझी मेंढरं माझ्या मागून येतात, कारण ती माझी वाणी ओळखतात. प्रियजनानो, येशू ख्रिस्त हा मेंढपाळ आहे, आपण त्याची मेंढरं आहोत आणि आपण प्रभूची मेंढरे असताना माझ्या प्रियानो, आम्ही प्रभूची वाणी आम्ही जेव्हा ऐकून प्रभूच्या मागून चालतो तेव्हा आपण सुरक्षित राहतो. आपणास ठाऊक आहे की मेंढपाळ पुढे चालतो आणि मेंढरं मागून चालत असतात आणि मग ती त्यांच्या मागून जातात तेव्हा तो मेंढपाळ त्यांना हिरव्यागार कुरणात घेऊन जातो, तो त्यांना पाण्यावर बसवतो, पाणी पाणी पाजतो आणि मग अशी मेंढरं सुरक्षित असतात. आज माझ्या प्रियजनानो, येशू ख्रिस्त आपल्याला मेंढपाळ असा लाभलेला आहे. येशू ख्रिस्त आपल्याला संत पाण्याजवळ नेणारा, हिरव्यागार कुरणात बसवणारा असा मेंढपाळ लाभलेला आहे. म्हणून दावीद राजा स्वतः स्तोत्र तेवीस मध्ये म्हणतो, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. तो मला हिरव्यागार कुरणात बसवतो, तो मला संत पाण्याजवळ नेतो, तो माझा जीव ताजा तवाना करतो, तो मला आपल्या नामास तो नीतिमार्गाने चालवतो. तो मृत्यूच्या मी दरीतून जात असलो तर तो तू मजबूर आहे, तुझी आकडी व तुझी काठी मला धीर देतात. तू आपल्या शत्रूंच्या देखत मजपुढे ताट वाढतोस, तू माझ्या डोक्याला तेलाचा अभ्यंग करतोस. माझे पात्र काठोकाठ भरले आहे. माझ्या आयुष्याचे सर्व दिवस मला कल्याण व दया ही लाभतील आणि परमेश्वराच्या घरात मी चिरकाल राहील. प्रियानो, आज देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे. होय, प्रभू येशू ख्रिस्त उत्तम मेंढपाळ आहे. तो हिरव्यागार कुरणात बसवणारा, संत पाण्याजवळ नेणारा, तुमच्या पुढे ताट वाढणारा, डोक्याला तेलाचा अभ्यंग करणारा, नीतिमार्गाने चालवणारा हा मेंढपाळ आपल्याला लाभलेला आहे. आपण त्याच्या कळपातली मेंढरा आहोत, आपण मेंढपाळाची मेंढरा आहोत. म्हणून आज आम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की देवाचं वचन सांगतं की येशू ख्रिस्त म्हणतो, मला प्रभू प्रभू तुम्ही म्हणता, पण जे मी सांगतो ते का करत नाही? प्रभू येशू ख्रिस्तानं आम्हाला पश्चातापाचा संदेश दिलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा सुवार्तेच्या कार्याला चालू केलं तेव्हा तो म्हणतो की यास तो पश्चाताप करा. माझ्या प्रियानो, येशूच्या अगोदर योहान बाप्तिस्मा करणारा आला, त्याने ते सांगितलं, पश्चातापाचा बाप्तिस्मा त्यानं गाजवला. पण येशू ख्रिस्तानं देखील सुवार्तेची घोषणा करताना तो लोकांना बायबलमध्ये लिहिले, तो सत्कर्मे करीत आणि लोकांचे रोग बरे करीत, त्यांना शिक्षण देत तो गावोगावी फिरलेला आहे. आणि ज्या ज्या लोकांनी येशू ख्रिस्ताचं ऐकलं त्यांना आरोग्य मिळालं, आशीर्वाद मिळाला. आपणास ठाऊक आहे प्रियानो, जेव्हा येशू ख्रिस्तानं पेत्राची दुरून रिकामी बोट आणि ते जाळं पाहिलं, तो त्याच्या जवळ गेला, त्याची बोट घेतली, लोकांस समुदाय शिक्षण दिलं. पण त्यानंतर येशू ख्रिस्तानं त्याला सांगितलं, मी सांगतोय तिथं जाळं टाक. पेत्रानं ऐकलं आणि जाळं टाकलं, म्हणून त्याच्या जाळ्यात पुष्कळ मासे आलेत. प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणतो, मी जे सांगतो ते तुम्ही का करत नाही? पेत्रानं केलं म्हणून जाळ्यात त्याला मासे प्राप्त झाले. आपण बरेचदा येशू ख्रिस्तानं चे दाखले, वचनं, मंडळीत प्राप्त होणारे संदेश आम्ही चर्चमध्ये ऐकतो, पण घरी जाऊन त्याप्रमाणे आम्ही कृती करतो का, हे फार महत्वाचं आहे. प्रार्थना ही कृती आहे, आम्ही प्रार्थना करतो का? भक्ती ही कृती आहे, परमेश्वराला अर्पण देणं, आपल्या नोकरीतून उद्योगातून मिळणारं जे उत्पन्न आहे तो दशमांश अर्पण आम्ही मंडळीत आणणं. कारण परमेश्वर म्हणतो, तुम्ही सगळा दशमांश मंडळीत आणा, मी त्यावर माझा आशीर्वाद वर्षतो की नाही त्याची माझी प्रतिती पहा. कारण परमेश्वरानं आम्हाला बऱ्याच गोष्टी ऐकवल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. म्हणून शास्त्रामध्ये पुन्हा पुन्हा एक महत्वाचं वचन आम्हाला पाहायला मिळतं की आत्मा मंडळीस काय म्हणतो हे ज्याला कान आहे तो ऐकू. आत्मा मंडळीला काय म्हणतो, ज्याला कान, आत्मा मंडळीस काय म्हणतो हे ज्याला कान आहे तो ऐकू. कारण आज परमेश्वराचं वचन आत्म्याच्या द्वारे तुम्हाकडे येत आहे. तुम्ही जर प्रभूला प्रभू प्रभू म्हणता, हे प्रभू तू माझं ऐक, हे प्रभू तू माझ्या प्रार्थनेकडे लक्ष दे, हे प्रभू कान दे, प्रभू मला सहाय्य कर. होय, तो तुमचं ऐकतो आणि तुम्हाला तो सहाय्य करतो, तो तुम्हाला सोडवतो, तो तुम्हाला पुरवठा करतो. परंतु प्रश्न हा आहे की प्रभू म्हणतो तुम्ही मला प्रभू प्रभू म्हणता, परंतु मी सांगतो ते तुम्ही का करत नाही? आज प्रभू तुम्हाला म्हणत आहे, प्रार्थना करणं ही तुमची जबाबदारी, उपासना करणं, शब्बाथ दिनाची आठवण ठेवणं, परमेश्वराला अर्पण देणं हे आम्ही केलं पाहिजे. म्हणून प्रभू म्हणतो, जो कोणी मजकडे येतो, माझी वचने ऐकून त्याप्रमाणे करतो, तो कोणासारखा आहे मी तुम्हाला सांगतो, कोण आहे का घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे. त्याने खणीत खणीत खोल जाऊन खडकावर पाया घातला, मग पूर आला, तेव्हा ओघ त्या घरावर आदळला, तरी त्यामुळे ते हलले नाही, कारण ते मजबूत बांधले होते. प्रियजनांनो, आज तुम्ही ज्या कुटुंबात आहात, मुलांनो, तुम्ही आई वडिलांचं ऐकत आहात काय? आई वडिलांनो, तुम्ही परमेश्वराचं ऐकत आहात काय? परमेश्वर नोहाला सांगितलं तारू तयार कर. नोहानं देवाचं ऐकलं आणि तारू तयार केलं. आणि नोहानं आपल्या पत्नीला सांगितलं, जलप्रलयानं सर्वजण नाहीच होणार आहेत, चाळीस दिवस चाळीस रात्री पाऊस पडणार आहे.
आणि म्हणून ज्या नोहानं परमेश्वराचं ऐकून तारो बनवलं, त्या नोहानं हे सत्य आपल्या पत्नीला सांगितलं. पत्नीनं नोहाचं ऐकलं, आपल्या पतीचं ऐकलं, मुलाने ऐकलं, सुनाने ऐकलं. एवढंच नाही तर काही सरपटणारे प्राणी, जलचर पक्ष, आकाशात संचार करणारे पक्ष्यांनी पण ऐकलं, म्हणून ते नाशापासून वाचले. आज प्रॉब्लेम्स कुठं आहेत? आज मंडईत आपण वचन ऐकतो, पण बाहेर गेल्यानंतर आपण आपल्याच इच्छेनं आणि आपल्याच मार्गाने आपण चालतो. संदेश, देवाची वचनं, देवाच्या आज्ञा, नियम, निर्णयाकडे आपण कानाडोळा करतो. आणि मग प्रियजनांनो, जसं परमेश्वरानं आदामाला हवेला सांगितलं होतं, सर्व झाडांची फळे यथेच्छ खा, पण मधल्या झाडाचं फळ खाऊ नकोस. काय आदामाने हवेने ते ऐकलं का? प्रियानो, हव्वानं देवाचं ऐकलं नाही, सैतानाचं ऐकलं आणि त्यामुळं तिनं आज्ञा मोडली आणि आदामानं आपल्या बायकोचं ऐकलं. दोघांनी पण आज्ञा मोडली आणि त्यामुळं त्यांच्या जीवनामध्ये आज्ञाभंगाचं पाप त्यांनी केलं आणि त्यांचं पतन झालं. मरण त्यांच्या जीवनामध्ये प्रवेश केलं आणि एकाच्या आदामाच्या मार आज्ञा भंगानं, पतनानं जगात मरण आलेले. आज प्रियजनांनो, ज्या कुटुंबात तुम्ही आहात, ज्या मंडळीत आहात, ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात, जे तुमचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याचं ऐकायला शिका. जे आई वडील आहेत त्या आई वडिलांचं ऐकायला शिका. ज्या मंडळीत परमेश्वराने तुम्हाला सेवक दिलेले आहेत, पास्टर दिले आहेत, त्या पास्टरांचं ऐकायला शिका. परमेश्वराने जे वडीलधारे दिले त्यांचं ऐकायला शिका. परमेश्वरानं स्वतः आपला पुत्र येशू ख्रिस्त या जगात पाठवलेला आहे, त्याचं तुम्ही ऐकायला शिका. म्हणून प्रभू येशू म्हणतो, देवाचं वचन सांगतं, आजच प्रसाद समय आहे, आपली मने कठीण करू नका. आज जर देवाचं ऐकाल तर प्रियानो, आपली मने कठीण करू नका. आज प्रभूचा संदेश तुम्हाकडे येत आहे. जो ऐकतो ना तो सुरक्षित राहतो. माझ्या प्रियानो, तो प्रभू येशू ख्रिस्त, प्रभू येशू म्हणतो तो कोणासारखा आहे? घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे. ज्या मनुष्यानं घर बांधायचा निर्णय घेतला आणि खोल खोल खणीत जाऊन खडकावर घर बांधलं. माझ्या प्रियानो, ख्रिस्त हा आमचा खरा खडक आहे. तो जिवंत धोंडा आहे, जिवंत खडक आहे. तुमचं घर म्हणजे तुमचं आध्यात्मिक जीवन आहे. तुमचं कुटुंब म्हणजे तुम्ही, तुमची लेकरं, तुमचा परिवार, हे सगळेजण ख्रिस्त या खडकावर प्रार्थना करत, भक्ती करत, शब्बात पाळत तुम्ही रचले जात आहात काय? फार महत्वाचं आहे. येशू ख्रिस्त हा खरा खडक आहे.
हातानं बांधलेलं घर हे महत्वाचं नाही, ज्या घरामध्ये राहणारे लोक आहेत जे तुम्ही आहात ते महत्वाचे आहात. माझ्या प्रियानो, आज अनेक मोठमोठी घरं आहेत, मोठमोठ्या घरात वस्तू आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण घरामध्ये ऐक्य नाही, प्रीती नाही. पती पत्नीला मारत आहे, दारू पित आहे, मुलं आई वडिलांचं ऐकत नाहीत, घरामध्ये गोंधळ आहे. समस्येला कारण काय की प्रियजनानो, तुम्ही परमेश्वराचं ऐकत नाहीये, तुम्ही मुलांनो आई वडिलांचं ऐकत नाहीये, स्त्रियांनो तुम्ही पतीचं ऐकायला शिका, पुरुषांनो तुम्ही आपल्या पत्नीच्या गोष्टीकडे पण लक्ष द्या. माझ्या प्रियानो, जो स्वतःला नम्र करतो त्याला देव उंच करतो, आणि जेव्हा आम्ही देवाला उंच करतो ना तेव्हा देव आम्हाला उंच केल्याशिवाय राहत नाही. माझ्या प्रियजनांनो, आज प्रश्न कुठं आहे की मनुष्य घरामध्ये वडीलधाऱ्यांचं ऐकत नाही, चर्चमध्ये सेवकाचं ऐकत नाही आणि या जगामध्ये देवाचं ऐकत नाही. परंतु आज तुम्हासाठी हा संदेश आहे की जर तुम्ही ऐकाल तर सुरक्षित राहाल. देवाचं वचन ऐकून त्याप्रमाणे प्रार्थना करा, देवाचं वचन ऐकून भक्ती करा, परमेश्वराचा शब्बाथ पवित्रपणे पाळा. परमेश्वर त्यानंतर तुम्ही प्रार्थना, तुम्ही भक्ती करून शब्बाथ पाळून अर्पण देऊन त्यानंतर जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा परमेश्वर तुमचं ऐकेल. आज आम्ही फक्त परमेश्वरला म्हणतो, प्रभू तू माझा ऐक, प्रभू माझ्या प्रार्थनेकडं माझ्या दहाव्याकडे लक्ष दे. काय फक्त परमेश्वरानं तुमचं ऐकायचं? फक्त घरातल्या लोकांनी तुमचं ऐकायचं? तुम्ही ऐकायला नको. देवाचं ऐका, वडीलधाऱ्यांचं ऐका, पतीचं ऐका, पत्नीचं ऐका, मुला मुलांनो आई वडिलांचं ऐका. ज्या ठिकाणी काम करत आहात ते अधिकारी काय सांगत त्याकडे लक्ष द्या. ऐकणे ही नम्रता आहे. अशा खडकावर बांधल्या घरावर प्रभू येशू म्हणतो काय झालं, पूर आला, ओघ त्या घरावर आदळला तरी त्यामुळे ते हलले नाही, कारण ते मजबूत बांधले होते. आज विश्वासणाऱ्या बहीण भावानो, तुमच्या घरामध्ये ऐक्यता आहे काय? तुमच्या घरामध्ये प्रीती आहे काय? तुमच्या घरामध्ये ख्रिस्त याला तुम्ही आपला मस्तक बनवला आहे काय? तुम्ही एकमेकांची अवयव झालेला आहात काय? तुम्हाला एकमेकाबद्दल आदर आहे काय? तुमच्यामध्ये ऐक्यता प्रीती आहे काय? तर तुमचं घर टिकून राहणार आहे. काही कुटुंबामध्ये आज समस्या आहेत, शांती नाही, आनंद नाही, आरोग्य नाही. याला कारण काय? तुम्ही परमेश्वराचं ऐकायला कमी पडत आहात, तुम्ही वडीलधाऱ्यांचं ऐकायला कमी पडत आहात, काही स्त्रिया पुरुषाचं ऐकायला कमी पडत, मुलं आई वडिलांचं ऐकत नाहीत. पण आज परमेश्वराचा संदेश तुम्हाकडे येत आहे, जो ऐकेल तो सुरक्षित राहील. येशू म्हणतो, ज्या मनुष्यानं खोल खणीत जाऊन खडकावर पाया बांधला त्याच्यावर पूर आला, आणि वारा लाटा आल्या पण ते घर कोसळलं नाही, कारण ते खडकावर बांधलं होतं. येशू ख्रिस्ताला तुमच्या घराचा खडक बनवा, तेव्हा ते घर तुमचं प्रभू येशू ख्रिस्त सांभाळेल. परंतु जो कोणी ऐकून त्याप्रमाणे करत नाही तो पाया न घालता जमिनीवर घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे. त्या घरावर ओघ आदळला तेव्हा ते तत्क्षणी पडले आणि त्याचा मोठा नाश झाला. आज आम्ही बघतो काही लोकांचे विवाह वर्षभर टिकतात, मोडले जातात, सोडचिठ्ठी, डिवोर्स. काही मुलं ट्रेनिंग निम्म्यात सोडतात, कारण त्यांचं फोकस ते ट्रेनिंग शिक्षणाकडे नाही, आई वडिलांनी घेतलेल्या कष्टाकडे नाही, आणि मग काही जगाच्या भूलभुलयाच्या गोष्टीला नादी लागतात. माझ्या प्रियानो, विवाह आहे, परंतु बायबल सांगतो की माझ्या प्रियानो की शिक्षणाच्या वेळेला शिक्षणाला महत्व देणं, ट्रेनिंगच्या वेळेला ट्रेनिंगच करणं, आणि अशा वेळेला जर तुम्ही एखाद्या पापामध्ये जोडीदार निवडण्याच्या भानगडीत पडला तर तुमचं शिक्षण आणि ट्रेनिंग होणार नाही, आणि मग प्रियानो तुम्ही नाश पावाल, रोजंदारी करावं लागेल. म्हणून आज मी तरुणांना विशेष सांगत आहे, शिक्षण घ्या, चांगल्या प्रकारचे कोर्सेस करा, स्वतःच्या पायावर उभं राहा आणि त्याच्यानंतर योग्य जोडीदार, प्रभूमधील जोडीदार निवडा. शिक्षणाचं ठिकाण, ट्रेनिंगचं ठिकाण हे जोडीदार निवडण्याचं ठिकाण नाहीये. माझ्या प्रियानो, इब्री लोकांच्या पत्रात लिहिलेलं आहे, लग्न सर्वस्वी मान्य असावं, अंथरूण निर्दोष असावं. माझ्या प्रियानो, आज प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश, देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे की जो पाया न घालता जमिनीवर घर बांधतो, त्या घर बांधणाऱ्या तो त्या घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे. त्या घरावर ओघ आदळला तेव्हा तो क्षणी पडले आणि त्याचा मोठा नाश झाला. म्हणजे आपण प्रभूचं वचन ऐकतो आणि घरी गेल्यानंतर येर माझ्या मागल्या, माझ्या ताक कन्याच चांगल्या, मला कोणी काही शिकवायचं नाही, मला सगळं समजतं, मी लय शहाणा आहे. प्रियजनांनो, शास्त्रात शलमोन राजा देखील शहाणा होता, पण शलमोनानं नीतिसूत्रामध्ये लिहिलेलं आहे की तो म्हणतो ज्ञानाच्या योगे घर बांधता येतं, पण समंजसपणानं ते टिकवून ठेवता येतं. ज्ञान व शिक्षण हे संपादण्यात यावी, बोधमय वचनांचं परीक्षण करण्यात यावं. आज तुमच्याकडे परमेश्वराचं ज्ञान आहे काय? सद्गुणी स्त्री कुणाला लाभते, तिचं मोल मोठ्याहून अधिक आहे. तुम्ही घरामध्ये सद्गुणी सारखं तुमचे सद्गुण दिसत आहेत काय? कामाच्या ठिकाणी, मंडळीमध्ये. माझ्या प्रियजनांनो, आजचा हा संदेश तुम्हाकडे आलेला आहे की येशू ख्रिस्तानं हा दाखला, हे उदाहरण दिलं की तुम्ही मला प्रभू प्रभू म्हणता, पण मी जे सांगतो ते का करत नाही?
प्रभू येशू जसं सांगतो प्रार्थनेविषयी, त्यानं म्हटलेलं आहे, जेव्हा तू प्रार्थना करतोस आपल्या बंद खोलीत जा आणि गुप्तवासी पित्याची प्रार्थना कर, म्हणजे तो तुला दर्शन देईल. पण प्रभू येशूने प्रार्थनेविषयी सांगितलेलं आहे, पण जर तुम्ही बंद खोलीत जाऊन गुडघ्यावर येऊन प्रार्थना करत नाही तर दर्शन कसं मिळेल, कशी देव उत्तर देईल? प्रभू येशूनं आम्हाला हे आज संदेशामधून तो प्रगट करत आहे की जो मी सांगतो ते जो कोणी करतो तो खडकावर घर बांधणाऱ्यासारखे आहे. येशूनं प्रार्थनेविषयी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या बंद खोली जाऊन प्रार्थना करा, आम्ही जर प्रार्थना केली तर तो ऐकेल. उपासनेविषयी सांगितलेलं आहे की आत्म्यानं खरेपणानं उपासना करा, कारण देव या वेळेला उपासक शोधत आहे. प्रियजनांनो, तुम्ही परमेश्वराच्या उपासनेमध्ये भाग घेत आहात काय? अर्पणाविषयी पर प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे, शब्बादिन पाळण्याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे, पश्चाताप करून बाप्तिस्माविषयी सांगितलेलं आहे, तारण सार्वकालिक जीवनाविषयी सांगितलेलं आहे. प्रिय प्रियजनांनो, येशू ख्रिस्त उत्तम मेंढपाळ आहे. तो म्हणतो, माझी मेंढर माझी वाणी ऐकतात, मी ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या नावाने ओळखतो. आज तुम्ही त्याची वाणी ऐकून, आज तुम्ही मेंढपाळाला मेंढपाळाची वाणी ऐकून त्याच्या मागून जात आहात काय? त्याच्या कळपात राहत आहात काय? तरच तुम तुम्ही आणि तुमचा परिवार ख्रिस्त या खडकावर स्थिर राहील. आणि मग कितीही संकट येऊ देत, कुणीही तुमची निंदा करू दे, कोणी तुम्हा विरुद्ध काही लाडी लबाडी करू दे, प्रियांनो, तुमचं कुटुंब नाश पावणार नाही. पण आज कुटुंबामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, पती पत्नीमध्ये, आई वडिलांमध्ये, मुलांच्या मध्ये, सासू आणि सुनामध्ये. का एकमेकाचं ऐकत नाहीत? सासू म्हणते सून माझं ऐकत नाही, सून म्हणते सासू माझं ऐकत नाही, मुलं म्हणतात आई वडिलांचं ऐकत नाही, नवरा म्हणतो बायको माझं ऐकत नाही. आज मी देवाचा सेवक नम्रपणे तुम्हाला सांगू इच्छितो की परमेश्वरानं तुमचं कुटुंब स्थापन केलेलं आहे. परमेश्वर कुटुंबाचा प्रमुख आहे, ख्रिस्त मंडळीचं मस्तक आहे. ज्या घरामध्ये तुम्ही राहतात त्या घरामधील वडीलधाऱ्यांचा ऐका. स्त्रियांनो पुरुषाच्या अधीन राहा, पुरुषांनो स्त्रियांना त्या नाजूक पात्र आहेत त्यांच्याशी अगदी सुज्ञतेने व्यवहार करा. मुलांनो आई वडिलांचा ऐका आणि कुटुंबानो परमेश्वराचा ऐका. परमेश्वर ख्रिस्त तुमचा खडक बनेल आणि तुमचं घर नाशापासून वाचेल. परंतु आम्ही चर्चमध्ये संदेश ऐकतो, देवाचं वचन वाचतो, भक्ती सगळं करतो, आणि परंतु जर आम्ही आमच्याच इच्छाप्रमाणे वागत असेल तर त्या मनुष्यासारखं आहे ज्यानं घर बांधलं, वाळूवर बांधलं आणि काय झालं? पाऊस आला, पूर आला, लाटा आल्या, धडकल्या आणि ते घर पडलं. आज अनेक कुटुंबांचं वैवाहिक जीवन उद्ध्वस्त होत आहे, एक संसारिक कौटुंब उद्ध्वस्त झालं. कारण काय? की तुमच्यामध्ये ऐकण्याचा स्वभाव कमी आहे. मी का ऐकू, माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे.
माझ्या प्रियानो, तुम्ही जर ऐकाल तर सुरक्षित राहाल. येशू ख्रिस्त म्हणतो, मी पित्याचं ऐकतो आणि त्याप्रमाणे करतो. येशू देवाचा पुत्र होता, पण त्याने पित्याचं ऐकलं आणि पित्यानं जेव्हा येशू ख्रिस्ताला पवित्र आत्म्याचा अभिषेक केला तेव्हा येशू परमेश्वराची स्वर्गातून वाणी आली आणि तो म्हणतो, हा माझा परमप्रिय पुत्र आहे, याचवर माझा जीव संतुष्ट आहे, याचं तुम्ही ऐका. Praise the Lord. हा करार झालेला आहे. परमेश्वरानं तुमच्या आणि माझ्यासाठी करार केलेला आहे. आम्हाला एक सूचना केलेली आहे. परमेश्वर म्हणतो, हा माझा प्रिय पुत्र आहे, याचवर माझा जीव संतुष्ट आहे, याचं तुम्ही ऐका. आम्ही येशू ख्रिस्ताचं जेव्हा ऐकतो तेव्हा सुरक्षित राहतो. तो मग आमचा ऐकतो, आमच्या घराला सांभाळतो, व्यवसायाला, उद्योगाला, नोकरीला आणि लेकरांना पण सांभाळतो. Praise the Lord. आज तरुण तरुणीनो, प्रभू येशू ख्रिस्ताचं ऐकायला शिका, त्याचं वचन ऐका, त्याच्या वचनाप्रमाणे प्रार्थना करा, त्याच्या वचनाप्रमाणे पश्चाताप करा, बाप्तिस्मा घ्या, तारण साधून घ्या. येशू ख्रिस्तानं तो रोज सकाळी जाऊन डोंगरावर पित्याचं ऐकत असे आणि खाली येऊन पिता जे सांगतो ते करत असे. आणि येशू ख्रिस्तानं आंधळ्यास दृष्टी दिली, कुष्ठ्यास शुद्ध केलं, मेलेल्यास उठवलं. कारण येशू ख्रिस्तानं पित्याचं ऐकून हे कार्य केलेलं आहे. खरंच माझा विश्वास आहे, आजचा हा संदेश ऐकून तुम्ही प्रभू येशूचं ऐकाल, देवाचं वचन ऐकून त्याप्रमाणे कराल. प्रार्थना करा, भक्ती करा, शब्बाथ पाळा, वडीलधाऱ्यांचा ऐका, कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांचा ऐका, पतीचं ऐका, पत्नीचं पण ऐकून घ्या, आई वडिलांचं ऐकून घ्या. नक्की परमेश्वर तुमच्या घराला सांभाळेल, नाशापासून वाचवेल आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल. देवबाप करो हा संदेश तुम्हासाठी परमेश्वर आशीर्वादित करो. या आपण स्वतःला नम्र करूया आणि आज प्रभू येशूला म्हणूया, प्रभू येशू, आजपासून मी तुझं ऐकेन, माझ्या पतीचं ऐकेन, माझ्या वडील वडीलधाऱ्यांचं, आई वडिलांचं ऐकेन. परमेश्वरा, तू दिलेला मंडळीतले सेवक आहेत त्यांचं मी ऐकेन, कामाच्या ठिकाणी अधिकारी आहे त्यांचं मी ऐकेन, कारण जो ऐकतो तो सुरक्षित राहतो. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करू. या आपण नम्रपणे प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या परमेश्वरा, प्रभू येशूच्या पवित्र नामात मी तुझा सेवक धन्यवाद देतो की होय बापा येशू, तू म्हटला आहेस मला प्रभू प्रभू तुम्ही म्हणता, पण तुम्ही जे सांगतो ते तुम्ही का ऐकत नाही? मी सांगतो त्याप्रमाणे का करत नाही? जो कोणी माझा ऐकतो तो सुरक्षित राहतो आणि तो एका घर बांधणाऱ्या मनुष्यासारखा आहे की त्यानं खणीत खणीत खोल जाऊन खडकावर पाया घातला. पाऊस पडला, पूर आला, त्या घरावर ओघ आदळला, परंतु ते घर पडलं नाही, कारण ते घर खडकावर बांधलं होतं.
परंतु जो माझं ऐकत नाही तो एका मनुष्य त्या मनुष्यासारखा आहे की ज्याचं घर वाळूवर बांधलेलं आहे. त्यावर पाऊस पडला, पूर आला, ओघ आला आणि ते कोसळलेलं आहे, नाश पावलेलं आहे. राजा येशू, मी प्रार्थना करतो, आज ज्यांनी संदेश ऐकलेला आहे त्यांनी बापा येशू मनाचा निश्चय करावा. तुझं वचन ऐकून त्याप्रमाणे प्रार्थना करण्याचा निश्चय, तुझं वचन ऐकून उपासना करण्याचा निश्चय, तुझं वचन ऐकून पाप आणि व्यसन सोडण्याचा निश्चय करावा. बापा येशू, तुझं वचन ऐकून त्यांनी वडीलधाऱ्यांना ऐकण्याचा, कुटुंबातील पतीचा ऐकण्याचा, मुलांनी आईवडिलांचा ऐकण्याचा, सेवकाचा ऐकण्याचा, अधिकाऱ्यांचा ऐकण्याचा निश्चय करावा म्हणून येशू या प्रियजनांचं सहाय्य कर. हे प्रभू येशू, मी प्रार्थना करतो प्रत्येक घरामध्ये ऐक्यता असू दे, प्रीती असू दे आणि बापा येशू तू त्यांचा मस्तक बन, मेंढपाळ बन आणि बापा येशू मेंढरांना तुझ्या मागून चालव, त्यांना हिरव्यागार कुरणात बसव, संत पाण्याजवळ ने प्रभू येशू. प्रत्येकाचा जीव ताजा तवाना होऊ दे, प्रत्येक कुटुंब येशूच्या नावामध्ये सुरक्षित राहू लागू दे, आनंद, आरोग्य आणि आशीर्वाद प्रत्येकाच्या जीवनात राहू दे, येशूच्या नावाने मागतो, आमेन, आमेन. देवबाप तुम्हाला ऐक्यानं, प्रीतीनं, आनंदानं राहण्यास सहाय्य करो. Praise the Lord. God bless you. Amen. Hallelujah.